हे राश राक्षस भवन आहे इथे. हे बघा शनी मंदिर आहे इथं, महाप्रसिद्ध शनी मंदिर.
Zero like zero view.
हे बघा किती मस्त इथं पाणी.
Cover online मागवलं.
हे बघा इथं कुत्रं झोपलेलं आहे. तर आज आम्ही आलेलो
हे बघा पक्षी
तिथं
आहे.
उडत आहेत.
मासे पकडायलेत.
हे बघा, हे बघा मासे पकडायलेलं माणूस दिसत असेल तुम्हाला. थांबा झूम करून दाखवतो थोडं. हे बघा,
हे खूप प्रसिद्ध मंदिर आहे शनी मंदिर.
हा प्राचीन काळातील.
तर तुम्ही इथं एकदा येऊन नक्की व्हिजिट द्या.
त्याच्यामध्ये कुणी नाहीच, आपण बोलायलाच कुणाला,
येत येत येते आणि नंतर लाईव्ह स्ट्रीम रेकॉर्ड होती.
रेकॉर्डिंग होती.
विशेष सांग ना आंटी काय.
चल नुसतं घरीच चल.
हे बघा हे शनी मंदिर.
अरे अकाउंट तुझं आहे.
इथली घंटा बघू शकता आपण किती मोठी आहे, इतकी
बाईचा अकाउंट माणूस बोलायला.
हा माझा मुलगा आहे.
मोठी घंटा आहे इथं. हे बघा कशा प्रकारे इथं मस्त पाणी हे ते आहे. हे पाहू शकता आपण शनी मंदिर.
राक्षस भुवन पहिलं पीठ, उज्जैनला दुसरं पीठ
दाखव शनी मंदिर.
शनी मंदिर किती चांगले आहे.
आणि पुढे तिसरं पीठ, राक्षस पीठ बीड संपवत
मोठ्यानं म्हणणं जरा.
बीडमध्ये प्रॉपर बीडमध्ये
आम्ही कधी काढलेलंच नाही ते तसं.
हे काय त्यांनी समोर दिले, समोर दिले.
आपण घेऊ दर्शन. हम्म. आयुष इकडे की बाळा.
तर बघा घंटा ही किती मोठ्यानं वाजते.
आतमध्ये चला ते नीलांजन समाभासं रविपुत्रमायुधं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्वरं देवानां च ऋषीणां च लोकांच सन्निभं त्रैलोक्यदातारं तं गुरुं प्रणमाम्यहं. पुनश्च पिंगुलांत होय महासौरी गणेश्वर मंदांकुलादिन संवटिता एतानि दशनामानि पूजा कार्य पठेन्नरा शनेश कर्तापिला न गदाचन दृष्टिगत दत्तगद शनेश्वर बृहस्पती पीडा परिहरस्तु इच्छित मनकामना फलसिद्धिरस्तु राज्यद्वारे सुयश प्राप्तिरस्तु कल्याण मनुजे फलसिद्धिरस्तु. शनी महाराज की जय. समोर पान फुल वाहा, काय दक्षिणा तुम्हाला ठेवायची समोर ठेवून द्या, आपल्या आपल्या इच्छेने जे काय तुम्हाला घडेल ते समोर ठेवून द्या.
ओम कुठे गेला?
ते इथं आहे पाठीमागे
चल.
ठेवून द्या, आपल्या आपल्या इच्छेने समोर ठेवून द्या, ज्याला काय ठेवायचं असेल.
हो, तिथून तेल टाकलं ना, असं इथून जाऊन तिथं जाऊन त्या तिथं हा तिथं जायचं ते खाली.
हां, त्या आतून जात ठीक आहे, तेल पडत काय हे नळी वाटत आहे.
हे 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 इथून मग हे हे असं पाईपलाईन केलेली असं ते तिथं तेल पडतं तिथं.
हा, शनी मंदिर.
हां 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 तिथं पडतं ते.
हां, तिथे पडत ते तेल कसं, तुमचं तेल
तो होल केलेलं आहे.
हां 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 हां
कमी आहे त्याच्यामुळे लवकर जात नाही,
स्लो एकदम स्लो
पडतं ते.
हां हां.
जात आहे.
हां, दमन जात. थोडं आले की फोटो काढायचा. समोर या, समोर येऊन जा.
हे पहा पाणी किती सुंदर आहे पाणी.
हे पाहू शकता तुम्ही इथला निसर्ग किती सुंदर आणि कशा प्रकारे आहे. बघा.
हे प्राचीन काळातील शनी मंदिर खूप प्रसिद्ध व छान आहे.
शनी शिंगणापूरला मामा भाच्याचं महत्व आहे.
हे पाहून घ्या. राक्षस शनी मंदिर.
हा, शनी शिंगणापूरला मामा भाची
हे बघा, शनी मंदिर आहे राक्षस भवन येथे.
इथं नाही, इथं नाही, इथं ते मामा इथं काही महत्व इथं प्रत्येक ह्याला प्रत्येक राशीला साडेसाती असते, प्रत्येक राशीला असते, त्याच्यामुळे इथं तसं जमत.
तुम्ही पाहू शकतात, मी लाईव्ह आलेले आहे. या इथे इथलं दर्शन घेतलं की आपल्या मागलचे सगळी साडेसाती दूर होते.
शनी शिंगणापूरला मामा भाची आहे.
आम्हाला जवळ आहे शिंगणापूर.
हा, तुम्ही तुम्ही कुठले?
नगरचे आहेत आम्ही.
हा, मग जवळ आहे तुम्हाला.
आम्हाला दहा पंधरा किलोमीटर.
हे बघा शनी मंदिर, तुम्हाला मी दर्शन करवते शनी मंदिरचं.
ना शिर्डीपासून जवळ
ये भाऊ.
हे बघा,
आहे. शिर्डी, नेवासा सगळं जवळ
नाही, शिर्डी खूप लांब राहील.
पाहून घ्या तुम्ही व्हिडिओ, लाईक करा तुम्हाला जर आवडले असेल तर.
जवळ आहे. ते नगर नगर बीडमध्ये आहे ना, आणि हे बीडमध्ये आहे.
तुम्हाला इकडे.
हे बीडमध्ये आहे.
वरून घे ना.
गोदावरी नाशिकची. हा,
पैठणहून आलेली आहे का?
पैठणहून पैठणहून हा,
पैठणच्या खाली आहे.
आता पाच जण होते पण दोनच आले पळून.
पैठणवर राहतं.
हे बघा किती सुंदर आहे हे सगळं. नक्की एकदा विजिट द्या. जर तुमची शनिदेवावर श्रद्धा असेल तर एक लाईक जरूर करा.
ते तू ते सांगतो. तू आलाच नसता.
प्राचीन मंदिर आहे हे, खूप जुने. पहा, पाहू शकतात तुम्ही.
ये हे नाही नाही, सिटी
इथे बघा शनी मंदिरचं, शनिदेवाचं दर्शन घ्या.
तो कोणता होता ना गुलशन कुमार.
गुलशन कुमार.
लाईव्ह दर्शन शनी मंदिरची. खाली खाली देव.
गुलशन गौरव, गुलशन गुलशन गौरव काढा होता
हे घ्या, हे लाईव्ह दर्शन आहे शनिदेवाचे, दर्शन घ्या. आणि शनिदेवावर तुमची श्रद्धा असेल तर एक लाईक जरूर करा.
गुलशन गुलशन गौरव नाही, गुलशन हा हा
कुमार कुमार.
गुलशन कुमार आता झाला
गुलशन कुमार. गुलशन कुमार, हा गुलशन कुमार,
गेलं.
परवा
गुलशन कुमार.
गाणी काढली होती त्याच्या
हा, गाणे गाणे होते, पिक्चर काढला होता.
फेमस झालं
हे आज ते पीठ एवढं असं हे का नाही झालं बरं डेव्हलप?
डेव्हलप नाही.
हे मंद स्थान
आम्हाला असं कळलं का?
आधी आधी काहीच नव्हतं, आता तरी खूप झालं सुधारणा, पहिलं
नाही नाही,
हा, पाण्यात जात असेल ना.
काहीच नव्हतं.
किती मोठं पाणी आहे.
आम्हाला एवढं कळालं का बुवा याचं जो जीर्णोद्धार करायला
इथं हा तरी साडेसाती पिढ्या ना परिहार या
पिढा. नाही, पण जो त्याचं जीर्णोद्धार करायला गेला त्याचा.
येतात ना लोक लांबून येतात.
बॅटरी संपली.
अहो.